सध्याच्या एकंदर घरांच्या किमती बघता बहुतांश लोकांना घर खरेदी ही कर्ज घेण्याशिवाय करता येणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणून बहुतांश वेळेला बहुतांश ग्राहकांकडनं काय केलं जातं, तर जेव्हा एखाद्या घराचा करार केला जातो, बुकिंग केलं जातं, त्याच्यानंतर बँक किंवा वित्तीय संस्थेकडनं कर्ज घेतलं जातं. जसं जसं प्रकल्पाची प्रगती होईल तशी तशी कर्जाची रक्कम त्या विकासकाला दिली जाते आणि त्या प्रमाणात त्याचा EMI किंवा मासिक हप्ता हा ग्राहकाकडनं भरण्यात येतो. सगळं जर काही व्यवस्थित झालं, प्रकल्प पूर्ण झाला, तर प्रकल्प पूर्ण होऊन घराचा ताबा मिळाला की कर्जाची सगळी रक्कम विकासकाकडे जाते आणि त्या कर्जाच्या परतफेडीकरता मासिक हप्ते या ग्राहकाचे सुरू राहतात. त्याच्यानंतर ती कर्जाची परतफेड लवकर करायची, उशिरा करायची, हा सगळा ग्राहकाचा आणि त्याच्या आर्थिक स्थितीचा विषय असतो. पण याच्यात गडबड किंवा गोंधळ कधी होतो, तर जेव्हा एखादा प्रकल्प रखडतो, एखादा प्रकल्प ठरलेल्या वेळात बांधकाम पूर्ण करून त्याचा ताबा देत नाही. बरं, याच्यात मग गंमत अशी होते की प्रकल्प रखडलेला पर्यंत, म्हणजे जोपर्यंत प्रकल्पाचं काम सुरू होतं किंवा उशिराने सुरू आहे, तोपर्यंत जे काही कर्जाचे पैसे विकासकाकडे गेलेले आहेत त्याच्या प्रमाणामध्ये मासिक हप्ते ग्राहकाला भरायलाच लागतात. म्हणजे तो कालावधी कितीतरी पटीने किंवा कितीतरी महिन्यांनी वाढत जातो. आणि मग याच्यावरनं वाद निर्माण होतात की विकासकाने जर ताबा द्यायला उशीर केला आणि त्या उशिरामुळे जे वाढीव कर्जाचे हप्ते किंवा व्याज ग्राहकाला भरायला लागलं, ती जबाबदारी नक्की कोणाची? हाच महत्त्वाचा विषय अगदी ग्राहक न्यायालयापासून सुरुवात होऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचला होता. या प्रकरणात काय झालं होतं, तर विकासकाने ठरलेल्या वेळेमध्ये त्या घरांचा ताबा दिला नाही. ठरलेल्या वेळेत जर ताबा दिला नाही तर त्याच्यावर उशिराकरता व्याज मागणं किंवा ते बुकिंग रद्द करून सगळे पैसे परत मागणं हे दोन पर्याय ग्राहकांकडे असतात. त्या अनुषंगाने ग्राहकांनी तक्रार केली आणि सगळे पैसे परत मागितले. मग ग्राहक न्यायालयाने काय आदेश दिला की त्यांनी दिलेले पैसे, त्याच्यावरचं व्याज हे तर परत दिलंच पाहिजे, पण त्याचबरोबर बँक किंवा वित्तीय संस्थेचं जे कर्ज आहे त्याच्यावरचं जे व्याज आहे ते सुद्धा विकासकांनी ग्राहकांना द्यावं. सुरुवातीच्या टप्प्याला हा निकाल अत्यंत आनंददायक आणि काहीसा ग्राहक धार्जिणा, ग्राहकांच्या बाजूचा होता. पण एक निकाल ग्राहकांच्या बाजूचा लागला किंवा ग्राहक धार्जिणा लागला म्हणून प्रकरण तिथे संपत नाही. त्या विकासकांनी सर्वोच्च न्यायालयात या निकालाविरोधात दाद मागितली. जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण गेलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयापुढे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच होता की कर्ज कर्जाचं व्याज याची जबाबदारी नक्की कोणाची, विकासकाची का ग्राहकाची? तर याच्यावर सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की विकासक जेव्हा एखादी जागा विकतो तो त्याचा व्यवसाय आहे. आता ती जागा खरेदी करण्याकरता पैसे किंवा भांडवल कुठनं आणलं, त्याच्याकरता कर्ज काढलं का कर्ज काढलं नाही का खिशातले पैसे दिले, हा विषय विकासकाशी संबंधित नाही. हे सर्वस्वी त्या ग्राहक आणि ग्राहकाची बँक किंवा वित्तीय संस्था यांच्याशी संबंधित आहे. घराला कर्ज काढणं किंवा न काढणं याच्याशी विकासकाचा काहीही संबंध नाही. प्रत्येक ग्राहक आपापल्या आर्थिक नियोजनानुसार, आर्थिक परिस्थितीनुसार कर्ज काढणं किंवा न काढणं हा निर्णय घेत असतो. म्हणूनच ग्राहकाने काढलेल्या कर्जाची आणि त्याच्या व्याजाची जबाबदारी विकासकावर टाकता येणार नाही आणि त्या कर्जाची किंवा व्याजाची परतफेड विकासकाने करायची गरज नाही, असा स्पष्ट निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. हा निकाल देताना ग्राहकांनी गुंतवलेली मूळ रक्कम व्याजासह परत देण्याचा निकाल कायम ठेवलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर मी याच्या आधी सुद्धा तूच आहेस तुझ्या कर्जाला जबाबदार या नावाने एक व्हिडिओ केला होता. त्यात मी हेच म्हटलं होतं की जेव्हा तुम्ही मालमत्तेकरता कर्ज काढता तेव्हा ती मालमत्ता किंवा त्या प्रकल्पाचं काहीही झालं, काहीही बरं वाईट झालं तरी त्या कर्जाची परतफेड ही तुम्हालाच करायची आहे. ही खुणगाठ मनाशी कायम बांधून ठेवा. आणि ते जे मी म्हटलं होतं त्यालाच दुजोरा देणारा हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यामुळे हे तत्व आता अंतिमतः प्रस्थापित झालेलं आहे असं म्हटल्यास ते काही वावगं ठरू नये. आता याच्यामध्ये बहुतांश लोकांच्या मनामध्ये किंवा ग्राहकांच्या मनामध्ये दोन प्रकारचे विचार येतात. एक म्हणजे योग्य अयोग्य, नैतिक अनैतिक हा विचार ग्राहकांच्या मनामध्ये जास्त येतो. कायदेशीर बेकायदेशीर, कायद्याच्या चौकटीतलं कायद्याच्या बाहेरचं याच्याविषयीचा विचार बहुतांश ग्राहक किंवा सर्वसामान्य माणसं करत नाही. जरी एखादी गोष्ट चुकीची वाटत असली, अयोग्य वाटत असली, अनैतिक वाटत असली तरी जोवर त्या गोष्टी संदर्भात कायद्याची चौकट नाही किंवा कायद्यात सुस्पष्ट तरतुदी नाहीत तोवर त्याच्याबद्दल आपल्याला न्याय किंवा न्याय नाही म्हणता येणार, त्याला आदेश मिळू शकत नाही. कारण परत न्याय अन्याय या संकल्पनांची व्याख्या करता येणं भयंकर कठीण आहे. आणि माझं तर नेहमी म्हणणं असतं की ही न्यायालय म्हणूच नका, त्यांना निर्णयालय म्हणा. कारण न्याय करणं हे कोणत्याही मानवाच्या किंवा कोणत्याही व्यवस्थेच्या क्षमतेच्या पलीकडचं आहे. हे लोक फक्त काय करू शकतात तर सध्याचा जो प्रचलित कायदा आहे त्याच्या अनुषंगाने निकाल म्हणजेच निर्णय देऊ शकतात.
मग सध्याची कायद्याची चौकट आणि त्याच्या अनुषंगाने त्यांनी दिलेला निकाल किंवा निर्णय हा आपल्याला योग्य वाटतो का अयोग्य, नैतिक वाटतो का अनैतिक, ह्या कशाचाही काहीही उपयोग नसतो. हे कटू सत्य तुम्हाला सहसा कोणीही सांगणार नाही, कारण बहुतांश लोक एकमेकांच्या भावना कुरवाळण्यामध्येच धन्यता मानतात. पण सुरुवातीला तुम्हाला जरी वाईट वाटलं तरी दीर्घकालीन दृष्टीने तुम्हाला सत्यता सांगणं, वास्तवाशी तुमचा आमना-सामना करून देणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि मला लोकांनी शिव्या घातल्या किंवा लोकांनी माझ्याबद्दल चांगलं नाही बोललं तरी हरकत नाही, पण जे सत्य आहे, जे वास्तव आहे ते त्याच स्वरूपात तुमच्यासमोर मांडणं हे मी माझं कर्तव्य समजतो. म्हणून या निकालाने प्रस्थापित झालेल्या तत्वाच्या अनुषंगाने पुन्हा एकदा लक्षात घ्या की कोणत्याही प्रकारचं कर्ज तुम्ही जर काढत असाल आणि त्या कर्जाच्या संदर्भात किंवा त्या प्रकल्पाच्या संदर्भात जर काही बरं वाईट झालं तर सध्याच्या कायदेशीर तरतुदीनुसार ते कर्ज, त्याचं व्याज आणि त्याची परतफेड ही फक्त आणि फक्त तुमची जबाबदारी आहे. त्याची वसुली आपल्याला विकासक किंवा इतर कोणाहीकडनं करण्याचा कोणताही कायदेशीर मार्ग सध्या तरी अस्तित्वात नाहीये. तशी कायद्यात सुधारणा झाली, तसा कायदेशीर मार्ग उपलब्ध झाला तर गोष्ट वेगळी, पण आज घडीला तरी तशी कोणतीही शक्यता किंवा तसा कोणताही मार्ग, कोणताही पर्याय आपल्याकडे नाही, हे कायम ध्यानात ठेवा. आणि म्हणून मालमत्तेचे, विशेषतः कर्ज घेऊन मालमत्तेचे जेव्हा व्यवहार करता तेव्हा फार काळजीपूर्वक करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. या निकालाची प्रत तुम्हाला हवी असेल तर ती सशुल्क उपलब्ध आहे. त्याच्याकरता तुम्ही ऑफिसशी संपर्क करू शकता. त्याचा क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.